सगळ्यांची दिवाळीची तयारी चालू असेल, त्यामुळे तुमचा जास्त वेळ न घेता पटकन थोडक्यात सांगते आणि 3 अशा बेस्ट टिप्स देते की ज्यामुळे तुमची दिवाळी तुम्ही आनंदाने सेलिब्रेट करू शकाल, पण ती हेल्दीही असेल. नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात पहिला मुद्दा आणि सगळ्यात पहिली टीप ते म्हणजे दरवर्षी दिवाळीला थंडी असते, त्यामुळे थोडेसे तेलकट पदार्थ जास्त खाल्ले तरीसुद्धा चालतात, पण यावेळी मात्र थंडी अजिबात नाही आहे आणि वेदरचं सगळं गणितच बिघडलेलं आहे, त्यामुळे मध्येच उन्हाळा पावसाळा असं चालू आहे आणि म्हणूनच तेलकट पदार्थ शक्य तेवढे टाळा. यावेळेस तुम्ही थोडं बेक वर येऊ शकता, जसं बेक शंकरपाळे, बेक करंजी, आजकाल बरेच हे ऑप्शन्स अवेलेबल आहेत, तर एअर फ्रायरमध्ये करू शकता, तर ते ऑप्शन जास्तीत जास्त निवडा. दुसरा, घरी बनवलेले स्वीट्स प्रेफर करा. मार्केटमधले स्वीट्स यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अननेसेसरी शुगर असते की जे हाय कॅलरी असतं आणि जे अजिबात चांगलं नसतं, त्यामुळे कुठलेही स्वीट्स खाल, घरी बनवलेले असू दे, तर ते सुद्धा मॉडरेट आणि लिमिटमध्येच खा. त्याचा अमाऊंट हे ठरलेलं ठेवा, थोड्याच प्रमाणामध्ये खा की ज्यामुळे तुम्ही ते एन्जॉय पण करू शकाल आणि अगदीच खाल्लं नाही आहे असं पण नाही आहे. हाय कॅलरी कुठलाही पदार्थ खाताना एका वेळी एकच खाल ही काळजी घ्या, सगळे हाय कॅलरी पदार्थ एकदम खाऊ नका. आणि तिसरं, दिवाळीच्या वेळी काय होतं माहिती आहे का, घरात डबे भरलेले असतात, तर जरी जेवण झालं तरीसुद्धा आपण जेवणाऐवजी बऱ्याच वेळेला असं केलं जातं की जेवण स्किप करून टाकतो, पण चिवडे, चकली, शंकरपाळे हे सारखे मधून मधून खाल्ले जातात आणि त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला कळतही नाही की किती वजन आपलं वाढतंय आणि किती हाय कॅलरी पदार्थ आपल्या पोटामध्ये जात आहेत. तर म्हणूनच हे सारखं सारखं क्रेविंग्स आणि सारखं मंचिंग थांबवण्यासाठी तुम्ही एक गोष्ट करू शकता, ती म्हणजे पाणी भरपूर प्यायचं. पाणी आपण प्यायला विसरतो नेमकं आणि या फेस्टिवलच्या सीझनमध्ये आपल्याला ॲसिडिटी, वजन वाढणं, पित्त या सगळ्या गोष्टींना तोंड द्यावं लागतं आणि म्हणूनच पाणी भरपूर प्या. दिवसभरात 3 लिटर तरी पाण्याचं प्रमाण ठेवा, म्हणजे अननेसेसरी क्रेविंग जे आहेत ना ते कमी होतील. तर आता या 3 टिप्स फॉलो करा आणि तुमची दिवाळी आनंदासोबतच हेल्दीही असू द्या. अजून एक महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं की जेव्हा तुम्ही दिवाळीला आपण कोणाला गिफ्ट देतो, गिफ्ट घेतो, तर या सगळ्यामध्ये समाज सुधार की गंगा अपने घर से बहे तो ज़्यादा अच्छा है, हे या उक्तीप्रमाणे जर आपल्या घरापासूनच आपण बदल चालू केले तर नक्कीच आपण समाजालाही हेल्दी बनवू शकतो आणि आपणही हेल्दी राहू शकतो. तर दुसऱ्यांना गिफ्ट्स देताना मिठाई किंवा शुगरी फूड किंवा चॉकलेट्स असं देण्यापेक्षा फ्रूट्स, ड्रायफ्रूट्स, मखाणा, हेल्दी ऑप्शन्स भरपूर आहेत, तर ते हेल्दी ऑप्शन्स निवडा. आणि अर्थातच या सगळ्यामध्ये तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि असेच तुम्हाला जर फेस्टिव्ह सीझनमधले डाएट कसं असावं तुमचं, तुम्ही फेस्टिवल एन्जॉय पण करू शकता आणि डाएटमध्ये तुमच्या काही बदलही होता कामा नये, या छोट्या छोट्या टिप्स जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपलं चॅनल पटकन सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.